प्रदूषण बंद झालेच पाहिजे. राखेचे प्रदूषण बंद झालेच पाहिजे. राखेचे प्रदूषण बंद झालेच पाहिजे. बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दीपनगर प्रशासन, दीपनगर प्रशासन, रोजगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
रोजगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
दीपनगर प्रशासन, दीपनगर प्रशासन.
हाय हाय.
नमस्कार, मी अजय इंगळे, सरपंच, मन्यारखेडा, तालुका भुसावल. आज मन्यारखेडा येथील ग्रामस्थांच्या वतीने दीपनगर विद्युत केंद्राच्या विरोधामध्ये काही मागण्यांकरिता ग्रामस्थांनी उपोषण हे आंदोलन पुकारलेलं आहे. यात आंदोलन करणारे हे जो लोक आहे, हे कोण आहेत? तर हे परक प्रकल्पग्रस्त लोक आहेत, प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत. चाळीस वर्षाआधी ह्या दीपनगरच्या कामासाठी ज्या लोकांनी आपली शेती या दीपनगर विद्युत केंद्राला दिली, तेव्हा काही प्रमाणात नोकऱ्या त्यांच्यातर्फे मिळाल्या. मात्र तेव्हा असलेलं एक कुटुंब आता ते एका कुटुंबाचे पाच पाच कुटुंब झालेले आहेत आणि बाकी त्या कुटुंबामध्ये सर्वचे सर्व बेरोजगार युवक आहेत. ते शिकलेले आहेत, मात्र त्यांच्या हाताला काम नाही. हे आंदोलन करते प्रकल्प बाधित आहे, हे आंदोलन करते प्रकल्पग्रस्त आहेत. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राच्या अंतर्गत मन्यारखेडा गाव हे प्रकल्प बाधित गाव आहे. या दीपनगर विद्युत केंद्राची पाईपलाईन हे मन्यारखेड्याचं अर्ध शिवार व्यापून विल्हाडे बंडाकडे गेलेली आहे. आंदोलन आंदोलनाला बसलेल्या आमच्या ग्रामस्थांच्या दोन मागण्या आहेत. त्यामध्ये एक मागणी अशी आहे की दीपनगर प्रशासन हे प्रकल्प बाधित नसलेल्या क्षेत्रातील लोकांना रोजगार देत आहे, मात्र यांच्या दीपनगर प्रशासनाच्या अंतर्गत प्रकल्प बाधित गाव मन्यारखेडा असून देखील इथल्या तरुणांची, बेरोजगारांची आतापर्यंत यांनी दखल घेतलेली नाही. यांच्या पर प्रकल्पाचा, दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राचा मोठा परिणाम, दुष्परिणाम आमच्या मन्यारखेडा गावावरती होतो. यांची राखेची जी पाईपलाईन गेलेली आहे, ही वारंवार फुटून, हिचा चोकोप काढून गावाच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्ये ही राख सोडली जाते.
या गावाच्या परिसरामध्ये होते, ज्यामुळे मन्यारखेडा गावातील लोकांचं आरोग्य देखील हे धोक्यामध्ये आहे. आमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये या राखेचे क्षार आहेत. आमचा पूर्ण नाला हा राखेने फुल भरलेला आहे. या पाईपलाईनचं सर्व पाणी आमच्या नाल्यामध्ये उतरते. आमच्या गावातील पिण्याचं पाणी आहे, गुराढोरांचं पाणी आहे, ते सर्व प्रदूषित झालेलं आहे. गावाचं वातावरण प्रदूषित झालेलं आहे. असं असताना आम्ही अनेक वेळा दीपनगर प्रशासनाला मागणी केली की मन्यारखेडा गाव हे प्रकल्प बाधित गाव आहे आणि प्रकल्पग्रस्त गाव आहे. इथले शेतकरी, ग्रामस्थ हे प्रकल्प बाधित आहेत, तर यांच्या मुलांना आणि गावातील लोकांना तुम्ही रोजगार द्या, कामावरती घ्या. मात्र इतकी साधी मागणी असून देखील दीपनगर प्रशासन हे टाळाटाळ करते आणि दीपनगर प्रशासनामुळे आज आमच्यावरती अशी वेळ आलेली आहे की जंगलामध्ये इथं मंडप टाकून आम्हाला न्याय मागण्याकरता बसावं लागते आहे. या ठिकाणी आम्ही या जंगलात या दीपनगरच्या पाईपलाईनच्या बाजूला हे उपोषण चालू केलेलं आहे. इथं वन्य प्राण्यांचा धोका आहे, इथं रस्त्याने जा जाणाऱ्या गाड्यांचा धोका आहे. आम्ही ग्रामस्थ आमचा जीव धोक्यात टाकून केवळ रोजगार मागण्याकरता जो आमचा अधिकार आहे, दीपनगर प्रशासनाने जो आम्हाला कधीचा दिला पाहिजे होता. आमचं गाव हे प्रकल्प बाधित गाव आहे, प्रकल्पग्रस्त गाव आहे. आमचा अधिकार मागण्याकरता आज आमच्यावरती उपोषण करण्याची वेळ ह्या दीपनगरच्या अधिकाऱ्यांमुळे आलेली आहे. या ठिकाणी ग्रामस्थांनी हे जे आंदोलन पुकारलेलं आहे, इथं कोणतीही अनुचित घटना झाल्यास, या जंगलामध्ये कुठलाही या उपोषण स्थळी कोणतीही अनुचित घटना झाल्यास ही सर्वस्वी जबाबदारी हे दीपनगर प्रशासन आणि तेथील मुख्य अभियंता श्री भदाने साहेब यांची राहील, असं मी या ठिकाणी सूचित करतो. आणि लवकरच आम्हाला आमच्या गावातील सर्व बेरोजगारांना त्यांनी कामावरती घेतलं पाहिजे, प्रदू प प्रदूषणाची समस्या ही मिटवली पाहिजे, याकरता आमची त्यांना विनंती आहे. तरी त्यांनी आमच्या मागणीची तात्काळ दखल घ्यावी ही विनंती. धन्यवाद.